Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी कालच्या ओबीसी एल्गार मेळाव्यातून काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. भुजबळ यांनी एक व्हिडिओ दाखवत वडेट्टीवार कसे जरांगेची बाजू घेत आहेत असा दावाच भुजबळ यांनी केला. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याच्या जरांगेच्या मागणीला वडेट्टीवार यांचं समर्थन असल्याचा दावाही भुजबळांनी केला. त्यामुळे ओबीसीमध्ये फूट पडल्याचं चित्र निर्माण झालं आहे. भुजबळ यांच्या या दाव्याने राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. शिवाजी पार्क पासून ते टिळक भवनापर्यंत जाईपर्यंत हिंदुत्वाचा रंग जिरलाय असं म्हणत आशिष शेलार यांनी राज व उद्धव या दोन्ही ठाकरे बंधूंना टोला लगावला. यावर शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी सडेतोड उत्तर दिलं. राज ठाकरेंकडे चहा प्यायला जाऊ नका, उगाच नाटकं करायला जाऊ नका. भाजपकडे स्वतःचं काय आहे असा सवाल त्यांनी विचारला. त्यांना म्हणून स्वतःची पोरं जन्माला घाला, दुसऱ्यांची पोरं किती वेळ खेळवणार तुम्ही, असा टोलाही राऊतांनी भाजपला लगावला. तसेच राज व उद्धव ठाकरे हे दोन्ही ठाकरे बंधू सोबत राहण्यासाठीच एकत्र आले आहेत, ते एकत्र काम करतील असंही राऊत यांनी नमूद केलं आहे. मान्सून आता महाराष्ट्रासह देशातील बहुतांश राज्यातून माघारी परतला असला तरीही अनेक ठिकाणी पावसाचे संकेत आहेत. तर राज्यात कोकण वगळता उर्वरित भागात ऑक्टोबर हीटचे चटके बसत आहेत. मान्सूनने निरोप घेतला असला तरी यंदा दिवाळीतही पावसाचा फटका बसण्याचा धोका कायम आहे. मिळालेल्या माहितीनुसार दक्षिणेकडे तयार असलेल्या सायक्लोनिक सर्क्युलेशनमुळे ही परिस्थिती उद्भवली असून पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मुंबईतील युवा क्रिकेटपटूंना मोठ्या व्यासपीठावर चमक दाखवण्याची आणि राज्यस्तरीय क्रिकेट संघापर्यंत पोहोचण्याची सुवर्ण संधी देणाऱ्या चोवीसव्या द्रोणाचार्य रमाकांत आचरेकर स्मृती निवड चाचणी क्रिकेट स्पर्धेत आजपासून उत्साहपूर्ण सुरुवात झाली. मुंबईतील प्रतिष्ठित पी जे हिंदू जिमखाना मैदानावर या स्पर्धेचे भव्य उद्घाटन मुंबई क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष श्री अजिंक्य नाईक यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आले. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्र महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं होतं. महायुतीच्या अनेक दिग्गज उमेदवारांचा पराभव झाला. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने जोरदार मुसंडी मारली. लोकसभेमध्ये मिळालेलं यश महाविकास आघाडीला विधानसभा निवडणुकीत टिकवता आलं नाही. विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचा मोठा पराभव झाला. महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असलेल्या काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट यांना अवघ्या पन्नास जागांवरच समाधान मानावं लागलं. तर दुसरीकडे राज्यात महायुतीच्या तब्बल दोनशे बत्तीस जागा आल्या. भाजप हा राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरला. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून दरवर्षी दिवाळीत दादर शिवाजी पार्क मैदान परिसरात दीपोत्सव आयोजित केला जातो. यंदा उद्धव ठाकरे यांच्या हस्ते या दीपोत्सव उद्घाटन होणार आहे. त्यावरून मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांनी त्यांना कोंडीत पकडणारा प्रश्न विचारला आहे. मागच्या वर्षी या कार्यक्रमाला विरोध, यावर्षी त्यांचे उद्घाटन, या दुटप्पी भूमिकेचं उद्धव ठाकरे यांनी उत्तर दिलं पाहिजे असं अमित साटम यांनी म्हटलं. गेल्या वेळेला घेतलेली भूमिका चुकीची की आत्ताची भूमिका चुकीची याचं स्पष्टीकरण द्यावं. नाशिक रोड येथील मध्यवर्ती कारागृह पुन्हा एकदा गंभीर वादाच्या भोवऱ्यात अडकलं आहे. कारागृहातील काही कैद्यांनी सुरक्षेचा फज्जा उडवत अंमली पदार्थांचे सेवन करतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. विशेष म्हणजे या व्हिडिओमध्ये मातीच्या चिलीमचा वापर करत अंमली पदार्थ ओढताना दिसणारे दृश्य तसेच कैद्यांकडून मोबाईल फोनवर शूट केल्याच्या रील्स व्हायरल झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. मंत्री छगन भुजबळ हे ओबीसी समाजाचे सर्वात मोठे नेते आहेत. एका प्रकारे ते वडिलांच्या भूमिकेत आहेत. त्यामुळे त्यांनी एखाद्या नेत्यांकडून भूतकाळात झालेली चूक भर सभेत व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांसमोर चव्हाट्यावर आणणे योग्य नाही. भुजबळ साहेबांनी तसं करायला नको होतं अशी खंत राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी बोलून दाखवली. ते नागपुरात बोलत होते. जळगाव शहरातील शाहूनगर परिसरात राहणाऱ्या इम्रान भिस्ती या तरुणाने सोशल मीडियावर भाईगिरी दाखवणारा एक रील बनवून व्हायरल केला होता. संबंधित व्हिडिओ पोलिसांच्या निदर्शनास येताच त्यांनी तत्काळ कारवाई करत इब्राहिमला घरून ताब्यात घेतले होते. पोलीस ठाण्यात आणल्यानंतर इब्राहिमला खाक्या दाखवतच त्याने लगेच माफी मागणारा व्हिडिओ बनवला. इब्राहिम विरुद्ध प्रतिबंधक कारवाई देखील करण्यात आली. पोलिसांनी अशा प्रकारच्या व्हिडिओद्वारे समाजात भीती पसरवणाऱ्या तरुणांना इशारा देत सांगितले की भाईगिरी दाखवणारे व्हिडिओ सोशल मीडियावर टाकल्यास कठोर कारवाईला सामोरे जावे लागेल.
नाशिक शहरात पुन्हा एकदा प्रकाश लोंढे टोळींकडून दहशत माजवण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. चंद्रकांत विश्वकर्मा नावाच्या एका युवकावर प्राणघातक हल्ला करत टोळक्याने त्याला जिवंत जाळण्याचा प्रयत्न लोंढे टोळीकडून करण्यात आलाय. हल्लेखोरांनी युवकाच्या डोक्यात कोयत्याने वार करत त्याला गंभीर जखमी केले आहे. या घटनेमुळे नाशिकमध्ये मोठी खळबळ उडाली असून सातपूर पोलिसांकडून या प्रकरणी तपास सुरू आहे. नाशिकमधील सातपूर परिसरात चंद्रकांत विश्वकर्मा या युवकावर लोंढेंच्या टोळीने अचानक हल्ला चढवला. डोक्यावर कोयत्याने सपासप वार करत नंतर त्याच्यावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यात युवक गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.